आणि खातेदारांनी घेतला आक्रमक पवित्रा. पैठणमधील प्रकार. ज्ञानराधाच्या कुटे पती पत्नीविरुद्ध पैठण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. जादा व्याजदराचे आमिष दाखवून ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्हच्या पैठण शाखा अंतर्गत 50हून अधिक खातेदारांची 3 कोटी 69 लाख 80 हजार रुपयाची फसवणूक झाल्याचा प्रकार आता समोर आला आहे. या प्रकरणी तिरुमला उद्योग समूहाचे संस्थापक अध्यक्ष सुरेश कुटे व त्यांच्या पत्नी अर्चना कुटे यांच्यासह तीन जणांविरुद्ध पैठण पोलीस ठाण्यात आज 9 रोजी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की पैठण शहरातील मेन रोडवर काही वर्षापूर्वी बीड येथील तिरुमला उद्योग समूहाचे प्रमुख सुरेश कुटे यांनी मोठ्या थाटात गाजावाजा करून अनुराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह शाखेचा प्रारंभ केला. शाखेमध्ये पैशाची गुंतवणूक केल्यास मोठ्या प्रमाणावर व्याज देण्याचे आमिष दाखवून गोरगरीब, कष्टकरी, छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांकडून मोठी रक्कम जमा करून घेतली. परंतु काही खातेदारांनी मागील 4 महिन्यापासून पैसे परत घेण्यासाठी शाखेचे उंबरठे अनेक वेळा झिजवले. या बँकेच्या शाखेत पैसे परत मिळण्याची आशा मावळल्यामुळे फसवणूक झालेल्या खातेदारांनी पैठण पोलीस निरीक्षक संजय देशमुख यांच्याकडे तक्रार दाखल केली. खातेदार कापड व्यापारी मुकेश श्रीचंद पंजवानी, राहणार माधवनगर, पैठण यांनी जबाब नोंदवण्यात आला असून ज्ञानराधाच्या कुटे पती पत्नीविरुद्ध पैठण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तब्बल 3 कोटी 69 लाख 80 हजार रुपयाची फसवणूक प्रकरणी ठेवीदारांच्या तक्रारीवरून ज्ञानराधा मल्टीस्टेट बँकेच्या संस्थापक अध्यक्ष सुरेश कुटे व पत्नी अर्चना कुटे सह इतर कर्मचाऱ्यावर देखील पैठण पोलीस ठाण्यात फसवणीचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय देशमुख हे करीत आहे. आपण पाहत आहात BJ STAR NEWSसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह ब्युरो रिपोर्ट, पैठण, छत्रपती संभाजीनगर.